नमस्कार सगळ्यांना, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. लय दिवस झाले मोठा व्हिडिओ काय टाकलाच नाही, शॉर्ट व्हिडिओ टाकत होते, तर आज मी मोठा व्हिडिओ बनवते. चला आजचा मेनू काय आहे बघू आपण. तर चालले माझ्या आता इकडे मी पालक ठेवली शिजायला आणि बाकीची अजून तयारी करून घ्यायची, लसूण वगैरे सोलून घ्यायचं, बाकीचा मसाला तयार करायचा. चला कंटिन्यू राहा तुम्ही. हे बघा पालक ठेवली मी शिजायला आणि टमाटा बी त्यातच टाकलाय चिरून. आणि आता मुगाची डाळ टाकणार आहे त्यातून शिजायला. टमाटा एक टाकलाय चिरून छोटासा आणि मुगाची डाळ मी धुवून घेतली, आता ती पण टाकून घेते त्याच्यात. म्हणजे पालक टमाटा आपला डाळ वगैरे सगळं शिजेल. हे बघा आपलं पालक वगैरे डाळ वगैरे शिजल्या, ते आता बारीक करून घ्यायचंय. आणि इकडं भात घातलाय शिजायला, इकडं भात घातलाय, इकडं पालक शिजले. आणि इकडं बघा बाकीचे तयार केले, लसूण अद्रक मिरची कोथिंबीर धुवून घेतली. आता मिक्सर मधून बारीक करून घ्यायचंय ते आपल्याला. आता बारीक करून घेते. हे बघा इकडे मिक्सरच्या भांड्यात मी घेतले सगळं मिरची अद्रक लसूण. आता त्यात मी थोडं जिरं टाकून घेते, एक चमचा जिरं टाकून घेतलंय. थोडी कोथिंबीर टाकते त्याच्यातच आणि बारीक करून घेते. हे बघा इकडे पालक मुगाची डाळ टमाटा वगैरे शिजवून घेतलाय, चाळणीत काढून घेतले मी पूर्णाच्या थंड व्हायसाठी. आणि इकडे मिरची लसूण अद्रक कोथिंबीर जिरं वगैरे टाकून बारीक करून घेतले. आता हे पण बारीक करून घेणार आहे. पालक वगैरे मिक्सर मधूनच काढून घेणार आहे. तुम्ही त्याला कंटिन्यू राहा. बारीक करून घेते मी आता मिक्सर मधून. हे बघा पालक मी बारीक करून घेतले, जास्त नाही बारीक केली, थोडं असं जाड जाडच ठेवले. त्याला आता फोडणी द्यायची आपल्याला, फोडणी देऊया. चला भाजीला आता फोडणी देते. वगैरे ह्यातच टाकलेत मी, अद्रक लसूण जिरं ह्याची पेस्ट केल्या तर ती टाकून घेते त्याला. चांगलं असं परतून घ्यायचे त्याला मस्त. झाले मिरची झाले आपले परतून, थोडी मी हळद टाकते त्याच्यात. वाटण केलेलं आहे आपण ते पालकचं, ते टाकून घेऊया. मुगाची डाळ टमाटा वगैरे ह्याच एकत्र शिजवून घेतलं होतं, ते आता टाकून घेऊया आपण त्यात.
तर नमक टाकून घेते मी त्याच्यात. थोडं शेंगदाण्याचं कूट. भाजी आपली झाली आता तयार. मस्त आता ते भाकरी करणार आहे, ज्वारीची भाकरी. भात केलाय, भातासंग भाकरी संग मस्त लागते पालकची गरगटा, छान लागते. बघा, भाकरी झाली आपली मस्त थापून तव्यात. भाकरी झाली मस्त आपली आता. पाणी लावून घेतली आणि भाकरी पलटून घेतली, मस्त भाजली अशी. घेते आता भाकऱ्या करून पटापटा. झाली आता आपली पहिली भाकरी भाजली. व्हिडिओ माझा कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.
चालले ते माझ्या भाकरी आता. लई दिवस झालं मोठा व्हिडिओच बनवला नव्हता, म्हणून आता बनवते. झाले आता भाकरी माझ्या होत आले त्या. मी आता भजी बनवायला घेतले, तर भजी बनवते आपल्या कांद्याचं.
आजचा मेनू असा आहे. भजी बनवताना काही व्हिडिओ नाही एवढा बनवला. पालकची भाजी, काकडी, बाजरी, ज्वारीची भाकरी, भात, पालकची भाजी असा आजचा मेनू आहे मस्त. नमस्कार सगळ्यांना. झाला बघा स्वयंपाक माझा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.